तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे ना की मी आम्ही व्हिडिओ पण करायला लागलोय म्हणून.
हा. नाही, चालूच आहे का आपलं जसं असं असते की नाही नाही नाही.
असं काय स्टिंग ऑपरेशन असं नसते करायचं, ते चोरी ते असते ते वेगळं करायचं असते.
नमस्कार, तर आपण पुईकडे येथील पाणी पाणी शुद्धीकरणाच्या प्रकल्पापाशी आहेत. तर या हा प्रकल्प प- पूर्ण हा एरिया हा महानगरपालिकेचा आहे. तर याच एरियात बाहेरील जी लोक आहेत ती इथं अतिक्रमण करून राहिलेले आहेत. बरं, आपण कुणीकडे आलाय?
हं. काय विजापूरवरून.
विजापूर इथं राहण्यासाठी यासाठी काय महानगरपालिकेची परवानगी परवानगी दिली आहे काय?
हं. हं. परवानगी आहे. हो हो.
ठीक आहे ठीक आहे.
ना महानगरपालिकेचं आम्ही कमी करतो.
बर,
हो, हे थेट पाहिलं कालमवाडीपासून आम्ही तिथपर्यंत अजून आमचं सगळं चालूच आहे.
चालू आहे काय?
हां, चालूच आहे आमचं काम ते.
किती लोक साधारण आहेत?
आमच्या इथं नाही म्हणलं तर सत्तर ऐंशी जोड आहे.
सतरा ऐंशी जोडे आहेत.
हां हो.
बरं, तुम्हाला शौचालयाची सोय?
हां, शौचालय म्हणजे जेवण खाणे
शौचालयाची सोय, अं, संडासची सोय
संडास तेवढं तेच नाही.
इकडे बाहेरच जात आहे का आसपास?
हां, सगळं बाहेरच आहे. हां,
त्याची सोय दे- काही केलेली नाही.
काय अजून.
ठीक आहे ठीक आहे. दोन हजार एकोणीसला आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेला हागणदारी मुक्त महानगरपालिका असा पुरस्कार जाहीर झाला होता आणि त्यांच्याच जागेत ह्या पूर्ण त्यां- त्यांच्याच जागेत इथं राजरोसपणे हागणदारी उघड्यावरच चालू आहे. तर चला आपण याची पूर्ण माहिती आणि याची विचारणा या महानगरपालिकेच्या आयुक्तांना करूया. ठीक आहे. नमस्कार सर.
ओके.
आपला जो विषय आहे ना तो अं, कोल्हापूर पुईखडे आहे, तिथे जी वॉटर फिल्टर फिल्टरेशन जे आहे त्याच्या पाठीमागे आपल्या महानगरपालिकेची जागा आहे. तिथं काही फिरस्त्यांनी बाहेरील लोकांनी अतिक्रमण केले. कधी बघितलं तुम्ही?
आणि मध्ये काढले
नाही, अजून देखील आहेत तिथं.
अजून आहे का?
काढला नाही आहेत कसे काय?
नाही, आम्ही रोडवर जे होतं आपण नंदवाळ यात्रा वगैरे त्याची आपण त्याला कारवाई केली होती की.
हा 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 बर, पण मला काय म्हणायचं आहे की तिथे जवळजवळ सत्तर ते ऐंशी वस्त्यांनी घराने त्याचं अतिक्रमण केले आपल्याच जागेत.
बर,
कसं काय केलं तिने अतिक्रमण? तुमचं लक्ष कसं काय नाही?
ते पाणी पुरवठ्याकडे जागा आहे सगळी, पाणी पुरवठा विभागाकडे ती जागा सगळी आहे.
हा, तरी पण अतिक्रमण विभाग खरा तिथे तिने बाहेरल्या लोकांनी अतिक्रमण केले.
होय की.
अतिक्रमण विभाग तुमच्याकडे आहे.
अतिक्रमण विभाग कसा असतो माहिती आहे?
हम्म.
अतिक्रमण विभाग म्हणजे आम्ही रस्त्यावर वगैरे काम बघतोय.
ते पण बघितलं पाहिजे ना, आपलं आपल्याच जागेत आणि महानगरपालिकेच्या जागेत
एक एक मिनिट. हॅलो, हा नमस्कार. हा,
तिथल्या जागेचं आपण सर्वेक्षण कधी केलं का?
तुम्ही जसं आता म्हणलं की बाबा आपण तिथं तक्रार केल्यात.
आपण काय केलं म्हणते का, ज्या नंदवाळकरची नंदवाळची यात्रा होती त्याला आपलं ते रिंगण असते, गोल रिंगण, त्याला ते झोपड्या वगैरे होते, ते आपण त्याला सगळ्या काढलेले.
हम्म हम्म हा हा आता पण तिथं आता झालेलं आहे, तुम्ही जरा सर्वेक्षण तिथं करून या.
बघ एकदा गाडी पाठवून तसं
हा जाऊन गाडी पाठवा. आणि तिथलं हा मेन मुद्दा काय आहे, हा व्हिडिओ करा मग आपल्याला चर्चा रेकॉर्डवर घ्यायची आहे तेव्हा.
ते मी व्हिडिओ करायला लागला का? होय हा, तुम्हाला आधी विचारायचं, सांगायचं व्हिडिओ करायला लागलोय.
हा मेन मुद्दा काय आहे, तसं आहे लेखी तुमच्याकडं
लेखीचा नाही, मला कल्पना द्यायला पाहिजे ना व्हिडिओ करायला लागलोय म्हणून.
ना, तसं जी आर मध्ये नाहीच आहे ना, तसं जी आर मध्ये नाहीच आहे ना,
लेखीचा विषय तसा काही नाही, पण कल्पना द्यायला पाहिजे. असं नसतंय ते, तुम्ही कल्पना द्यायला पाहिजे ना समोरच्या व्यक्तीला आम्ही व्हिडिओ करायला लागलोय म्हणून.
तसं जी आर मध्ये तुमच्या तसं जी आर मध्ये आहे का तुमचं?
अहो जे आरचा विषयच नाही हो दादा, पण तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे ना की मी आम्ही व्हिडिओ पण करायला लागलोय म्हणून.
हा नाही चालूच आहे का आपल्याला तसं असं असते की नाही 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 आपल्याला हे काय प्रतिबंध कार्यालय आहे काय?
असं काय स्टिंग ऑपरेशन असं नसते करायचं, ते चोरी तर असते ते वेगळं करायचं असते. नाही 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 असं नसते. आमचा कॅमेरा चालूच आहे की महापालिकेचा पण कॅमेरा चालूच आहे ना.
ते आम्हाला विचारलं, हा ते आम्हाला विचारलं का? असं आहे, ते आम्हाला विचारलं का कॅमेरा चालू आहे?
अहो ते नाही, कायमचाच आहे तो, तो विचारायची काय आवश्यकता नाही, ऑफिसच्या संरक्षणासाठी लावलेला आहे तो.
मग आपण पण कायम आपण पण आपण पण जाईल त्या ठिकाणी कायमच नेतोय, आपण पण काय अडचण नाही.
नाही असू दे, त्याच्याबद्दल काय अडचण नाही मला.
हा आता मेन मुद्द्यावर या काय की आता आपल्याला दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला आपल्या ह्या महानगरपालिकेला हागणदारी मुक्त गाव म्हणून पुरस्कार मिळ मिळालेला आहे. पण आता तिथंच अशा बऱ्याच ठिकाणी आहे, तिथंच असं नाही, असं बऱ्याच ठिकाणी आहे की बाहेरची फिरस्ती जी लोक आहेत त्यांनी असं अतिक्रमण केलेलं आहे आणि उघड्यावरच तिथे हागायला जातात ते. मग आता पुरस्कार मिळून हा मग ते तुम्ही जरा लग हा तुम्ही त्यांना पण एक लेटर काढा तुम्ही तुमच्या मार्फत.
ते आता आरोग्याचा प्रश्न आहे तो, तो आरोग्य विभागाचा विषय आहे तो. हा, तुमचं निवेदन आणलंय का? मग निवेदन द्या, आपण फिरती करूया, काय अडचण नाही.
आणले की निवेदन आणले, मी निवेदन देतो, नुसतं निवेदन घेऊ नका. नाही ऐका, नुसतं निवेदन घेऊन नुसतं ते तुम्ही कपाटात टाकणारा, त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
अहो दादा तुमचं निवेदन द्या, निवेदन दिल्यानंतर आम्ही पुढे कारवाईला आम्ही कळवतो.
शंभर टक्के देणार. हा कळवतो,
म्हणजे वार्डातला असेल वार्डाला कळवणार, आरोग्याचा असेल आरोग्याला कळवणार, आणि आमच्या लोक आमचं काय असलं तर आमचा विषय कळवणार.
शंभर टक्के तिथली कारवाई करा. मेन म्हणजे नाही तिथल्या रहिवासी जी लोक आहेत, तिथले रहिवासी जी लोक आहेत त्यांना मिळ जास्त प्रमाणात त्रास होतोय तिथला, कारण ती उघड्यावर जागायला जातात तिथं. तुम्ही जर एका जाऊन की नाही सर्वेक्षण करून तिथनं या, म्हणजे तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळेल.
नाही आम्ही आरोग्याला कळवणार हो.
कळवा तुम्ही, त्याच्या संघ सोबत तुम्ही आणि जावा, म्हणजे तुम्हाला देखील तिथली अवस्था काय कळेल.
हा, आम्हाला माहिती आहे ते, आम्ही बघितले ते.
आणि महानगरपालिकेच्या जागा ज्या आहेत का नाही, अशा आपल्या बेवारस जागा आता भरपूर ठिकाणी आहेत, ते लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत.
हा हा,
तिथं पण जरा बाकीच्या ठिकाणी पण बघा की आपली जागा कुठे कुठे जातात, जेणेकरून पुढच्या भविष्य भविष्य देतो
ठीक आहे ठीक आहे, तुमचं निवेदन द्या, मला हायकोर्टमध्ये जायचं आहे. झालं, तुमच्या भावना मला कळल्या, लक्षात आल्या सगळ्या.
हा मग ऐकून तर घ्या, सर्वसामान्य माणसांना ऐकून घेतलं पाहिजे साहेब.
हो हो हो, तुमचा मला सगळा विषय समजलेला आहे, त्या विषयात आम्ही तुमच्या निवेदनाप्रमाणे कारवाई ठेवतो.
हा शंभर टक्के कारवाई करा आणि तिथलं अतिक्रमण हटवा.
द्या निवेदन द्या. ओरिजिनल कुठं आहे
ओरिजिनल इकडे आहे, मला ते पोच द्या, ह्याच्या पोच द्या.
त्याला पोच द्या रे.
त्याची तारीख आज तारीख दोन आहे ना, तीन तारीख फक्त बदलायची.
आपल्या ज्या बऱ्याच, माझं नाव अक्षय बेलेकर
तुमचं नाव काय? नाव नाव लिहा, मोबाईल नंबर लिहा की.
आहे ना, आपला मोबाईल नंबर इथं आहे, इथं आपलं नाव आहे, इथं सही माझीच आहे,
इथं खाली लिहा की. सही कोणाच्या कसं करणार? इथं नाव लिहा ना तुमचं.
नावाचं किती सही आहे ती आहे ना, अक्षय बाबासाहेब बेलेकर.
हा, अहो दादा, इथं तुमचं नाव लिहा आणि मोबाईल नंबर लिहा ना.
ठीक आहे, मोबाईल नंबर वरती आहे.
असते खाली पण लिहा की. तो दुसरा आणि तुमच्या ग्रुपचा कुठला असला तर.
नाही नाही, ग्रुपचं नाही, आता मी म्हणतो ना माझा आहे. मेन म्हणजे कारवाई महत्वाची आहे साहेब, ते का माझा वैयक्तिक विषय नाही आहे, सामान्य लोकांचा विषय आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे. तुमचा स्तुत्य कार्यक्रम उपक्रम चांगला आहे, त्याबद्दल काय मला काय म्हणायचं नाही.
हा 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 आपल्याला काय वैयक्तिक तुमच्याबरोबर वाद करायला, आपला खुर्ची खुर्चीबरोबर आपलं खुर्चीबरोबर आपलं संबंध.
काय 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 गरज नाही, वाद घालायचा काय विषय नाही. काय ना, आपला काय बांध रेटला आपण कसं आहे.
हा,
तर मी ग्रामीण भागातलाच आहे. हं?
चांगली गोष्ट आहे.
हा.
फक्त आपल्या जागा का नाही सुरक्षित.
आणि तुमच्या तालुक्यातलाच आहे.
कुठल्या तालुका?
हा हा,
पन्हाळा तालुक्याचा. चांगली गोष्ट आहे. फक्त आपल्या जागा ज्या ज्या कुठे रिकामी आहेत की नाही त्याच्यावर जरा बघा जरा.
बघूया बघूया
ठीक आहे, धन्यवाद. चला येऊ साहेब.
या.